सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलवर आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये 4% टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून ही नवीन अपडेट आज पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारी कर्मचारी आनंदाची बातमी आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर त्यांच्या महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ होणार आहे. 1 जुलै 2021 पासून हा महागाई भत्ता सध्या 17% 28% पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. कोविड-19 महामारीमुळे गेल्या काही काळात या भत्त्यात वाढ करण्यात आली नव्हती, परंतु आता परिस्थिती सुधारत असल्याने ही वाढ अंमलात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी आणखी एक चांगली बातमी म्हणजे त्यांच्या गेल्या 2 वर्ष थकीत महागाई भत्ता एकदाच वेळी मिळणार आहे. जानेवारी 2020 ते 4%, जून 2021 मध्ये 3% आणि जानेवारी 2021 मध्ये 4% अशी एकूण 11% वाढ झाली होती. मात्र कोरोना संकटामुळे या वाढीची अंमलबजावणी रोखण्यात आली होती. आता सर्व वाढ ही एकत्रितपणे लागू होणार असल्याने कर्मचारी पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. सध्याच्या नियमानुसार केंद्रीय कर्मचारी किमान वेतन हे 18,000 रुपये आहे. यामध्ये 15% महागाई भत्ता जोडला जाणार असल्याने प्रत्येक कर्मचारी मासिक पगारात किमान 2700 रुपयाची वाढ अपेक्षित आहे. वार्षिक दृष्टीने पाहता हे वाढ सुमारे 32,400 रुपये होईल. सूत्राच्या माहितीनुसार जून 2021 मध्ये महागाई भत्ता आणखी 4% होण्याची शक्यता आहे. जर हे खरे ठरले तर 1 जुलै 2021 पासून पुढे 6 महिन्यासाठी आणखी 4% मिळेल. यामुळे एकूण महागाई भत्ता हा 32% पर्यंत पोहोचू शकतो, जे कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरेल. ही पगारवाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कोविड-19 महामारीच्या काळात अनेकांना आर्थिक अडचणीला समोर जावे लागले. वाढत्या महागाईमुळे कर्मचारी खर्चात वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवर ही पगारवाढ त्यांच्या आर्थिक स्थितीला स्थिरता देण्यास मदत करेल. केंद्र सरकारने या निर्णयाद्वारे कर्मचाऱ्यांप्रती संवेदनशीलता दाखवली आहे. कोविड-19 या काळात अर्थव्यवस्थेवर ताण असतानाही सरकारने ही महत्त्वाची पगारवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे केंद्र सरकारच्या मनोबल वाढेल आणि त्यांच्या कामात उत्पादकता वाढेल अशी अपेक्षा आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही पगारवाढ नक्की स्वागतार्ह आहे. दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या या वाढीमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीला सुधारणा होईल. तसेच भविष्यात होणाऱ्या संभाव्य वाढीमुळे त्यांच्या उत्पन्नात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. ही पगारवाढ केवळ कर्मचारी नव्हे तर एकूण अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर ठरेल, कारण यामुळे बाजारपेठेत अधिक पैसे येईल आणि अर्थचक्र गतिमान होण्यास मदत होईल. धन्यवाद.